नमस्कार. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील तीस जिल्ह्यातील शेतकऱ्याचे मोठे नुकसान झालेले आहे. या नुकसानाची भरपाई देण्यासाठी सरकार लवकरच आर्थिक मदत देणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर सप्टेंबर महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे एकशे पंच्याण्णव तालुक्यामधील सहाशे चौपन्न महसूल मंडळातील खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. एकूण सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर आणि बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे सेहेचाळीस एकर शेती बाधित झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. आणि सर्वाधिक नुकसान झालेले जिल्हे नांदेड, नांदेडमध्ये सात लाख अठ्ठावीस हजार एकोणपन्नास हेक्टर, यवतमाळमध्ये तीन लाख अठरा हजार आठशे साठ हेक्टर, वाशिममध्ये दोन लाख तीन हजार अठ्ठ्याण्णव हेक्टर आणि अकोलामध्ये एक लाख सत्याहत्तर चारशे सहासष्ट हेक्टर आणि धाराशिवमध्ये एक लाख सत्तावन्न हजार सहाशे दहा हेक्टर, बुलढाणा एकोणनव्वद एकोणनव्वद हजार सातशे ब्याऐंशी हेक्टर आणि सोलापूर सत्तेचाळीस हजार दोनशे सहासष्ट हेक्टर. नुकसानग्रस्त झालेले जिल्हे नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे या जिल्ह्यात या जिल्ह्यातील शेतकरी या मदतीस पात्र ठर ठरतील. काही जिल्ह्यामध्ये नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून शेतकऱ्याच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. उर्वरित क्षेत्रामधील पंचनाम्याचे काम युद्धपातळीवरती सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जावी असे कृषी विभागाचे विभागाने सांगितलं आहे. ही माहिती शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीतून सावरण्यास नक्की मदत करेल. सरकारकडून आवश्यक ती सर्व पावले उचलली जात आहेत. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.